आषाढी पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. ही गुरुपौर्णिमा वशिष्ठ ऋषीने मागून घेतली अशी त्याची आख्यायिका असून शंकराचा अवतार असलेला बिरुदेव वशिष्ठ ऋषीच्या रूपाने आल्याचे सांगितले जाते. त्यामुळे धनगर समाज बांधवांच्या वतीने गुरुपौर्णिमेला गावातून पारंपरिक नृत्य करत व देवाचा भक्त असलेल्या इरकर यांच्या नेतृत्वात मिरवणूक काढली जाते. ही मिरवणूक बिरुदेव मंदिरामध्ये विसावते. यावेळी देवाचे भक्त असलेला इरकर स्वतःच्या पोटावर तलवारीने वार करून घेण्याची प्रथा आहे. धनगर बांधव ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करतात. अन्नदानामधून विरोधी मंदिरामध्ये सर्वांना खिरीचा महाप्रसाद दिला जातो. या मिरवणुकीत भाजपा आमदार तथा माजी राज्यमंत्री राणा जगजितसिंह पाटील यांचे चिरंजीव मेघा पाटील यांनी सहभागी होऊन धनगर समाज बांधवांसोबत फुगडी खेळली.
काय यात्रा असते, काय आहे नेमका यात्रा काय असते, ही काय निघते, याला काय म्हणते,
यात्रा ही बिरुबाची जत्रा, आखाडी पौर्णिमा साजरी केल्या खलबीर देवाची.
नेमकं काय काय असते आज?
आज भंडारा खीर असते देवाची.
बर,
आवीला देवीच्या मूर्तीपासून खेळत जातो आम्ही बीरदेवाला भेटाया. हा, खेळ आमचा सगळा ढोलावरला खेळ आहे धनगरी समाज.
खेळ खेळ काय काय असते याच्यामध्ये? विशेष इरकर म्हणजे काय प्रकार असतो, इरकर काय असते?
मध्ये तलवार खेळतो.
बर,
हा,
नेमकं काय वैशिष्ट्य काय तलवार खेळाचं?
धनगराचा देव येडा नाही पारी, परदा घेतो दुपारी, 12लाच पर निघणार त्याची. हा.
तुमचं काय नाव आहे? गुरुपौर्णिमेनिमित्त धनगर समाज बांधवाच्या वतीनं बिरुदेवाची यात्रा किंवा पारणं निघालं होतं तेरमध्ये, आपण आज त्या सहभागी झालात, काय वाटतं, कसं वाटतं?
जी. नाही, खूप छान वाटलं गुरुपौर्णिमाच्या माझ्या स्वतः आपल्या स्वतःच्या गावात आलं आणि एवढं सकारात्मक वातावरण बघून सगळ्यांना भेटून खूप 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 छान वाटलंय. आणि हेच दरवर्षी मी येत राहणार आणि माझं पूर्ण साथ आहे आपल्याबरोबर.
दादा, आपण राणा दादांनी बिरुदेव मंदिरासाठी निधी पण उपलब्ध करून दिलेला आहे, आणखी काही गरज असेल तर त्यासाठी आपण काय करणार आहोत?
जी. परत सांगताय?
राणा पाटलांनी, राणादादांनी बिरुदेव मंदिरासाठी निर्मितीसाठी निधी उपलब्ध करून दिलेला होता, आणखी जर काही समाजाकडून मागणी झाली तर त्यासाठी आपण स्वतः काही प्रयत्न करणार आहेत का?
जी. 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 दादांनी जसं निधी उपलब्ध केला तसंच मी आमच्या प्रयत्नांनी आता तेरणा युथ फाउंडेशन सुरू केलं. आपल्या युवकां युवतींसाठी व्यवसाय, रोजगार, शिक्षण कसं पुढे न्यायचं आणि आपल्या तेर गावात म्हणजे एवढे युवक आहेत, युवती आहेत, त्यांचं शिक्षण चालू आहे, त्यांना ते रोजगार शोधतात, त्यांना मदत करण्यासाठी माझा पूर्ण प्रयत्न आहे आणि सारखं राहणार.
हां,
माझं एक विनंती आहे तुम्हाला की बाबा, आमची यात्रा आखाडीला असती तर आम्हाला रस्ता नाही यायला, तुम्ही रस्त्याकरता सोय करावी. मग कशी करायची, कशी तुमच्या तुम्ही ठरवा. चालतंय ना? अजून
यात्रा जी आहे तुमची आता, यात्रेचं नेमकं वैशिष्ट्य काय असतं आणि मंदिराच्या विकासासाठी काय अपेक्षा आहे तुमची समाज बांधवांची?
म्हणजे याला आम्हाला शिकाय करा, शिकलं पाहिजे, काय भेटत असलं तर देवा, दुसरं काय नाही.
गावातून मंदिराकडे यायचा रस्ता थोडा खराब आहे, गावाकडून मंदिराकडे यायचा रस्ता खराब आहे, त्याविषयी काय बोलाल?
गावातून यायला रस्ता बेकार आहे, तेवढा रस्ता नीट करून द्यावा.
कॅनलचं काम सध्या चालू आहे, कॅनलच्या कामातून अपेक्षा आहे का?
येण्याच्या कामात करून द्या, चालतंय.
काय असते आणि मंदिरासाठी काय विकासाचं आणखीन काही काम राहिले?
तर आमचं कुलदैवत विठ्ठल बिरदेव यांची पौर्णिमेनिमित्त मिरवणूक असते व खिरीचाही कार्यक्रम असतो प्रसादाचा. त्यानंतर आम्हाला कमीत कमी 200 ते 250 वर्ष झालं ही आमची परंपरा चालू आहे. परंपरा चालू असताना आम्हाला बऱ्याच अडचणी येतात. यायला एखादा छोटा फुल बांधून द्यावा सरकारनं, नाही थोडा रस्ता करून द्यावा, ही आमची अपेक्षा आहे.
सध्या कॅनलचं काम सुरू आहे, कॅनलच्या कामात पुन्हा अडचण येईल का?
हां, आपली काय अडचण आहे? रोड झाला की झालं, एखादा बारका छोटा पूल बांधून दिला की झालं, आपली काय अडचण नाही.
मंदिर विकासासाठी आणखीन काय अपेक्षा आहे?
हा वरी शिखराचं काम राहिलेलं आहे, तरी आमची अपेक्षा आहे गावातून निधी गोळा करणे.
दरवर्षीची आखाडी पुन्हा आहे, असं आखाडीला दरवर्षी करतो ही सगळे जण भक्त येते, भाविक भक्त सगळे येते, ती सगळी आपल्या देवस्थानाला बनते ती सगळी. तर मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे. ठेल देवाचे चाम गेले, बाबूपतबाईचे चाम गेले, महादू कुटुंबाचे चाम गेले, तोरणमाळाचे चाम गेले, गडवटमाळाचे चाम गेले.
नेमकं गुरुपौर्णिमेलाच भैरोबाची यात्रा असण्याचं कारण काय? बिरुदेव हे वशिष्ठ ऋषीचे अवतार किंवा वशिष्ठ ऋषी गुरुदेव म्हणजे बिरुबाचे अवतार होते असं काय आहे?
बिरदेवाचाच अवतार आहे. बिरदेवाचा खंडोबा झालं, बिरोबा म्हणजे महादेवाचा अवतार आहे. भैरोबा झाले, हे सगळे महादेवाचा अवतार आहे ते. तर त्यांचं सेवा करतो. मला अशी सेवा वर्षानुवर्षी मिळावी मला, मी करीत राहतो.
जी सेवा करण्याचा मान कुणाला मिळतो त्याला काय म्हणतात? विरकरी असा काही शब्द आहे.
विरकरी आहे, त्याला विरकऱ्याला मान मिळतो. हे महादेवाचा म्हणा, इटली ते सर्व विरकऱ्याला मान मिळतो. मला एकल्याला नाही, सगळ्या सर्व मिळतो.
विरकरी म्हणजे नेमकं काय असतं, काय त्यालासाठी काय करावं?
नेमकं विरकरी म्हणजे त्याच्या देवच त्याच्या अंगात असतो, त्याच्यामुळे त्याला काय हे परमेश्वराचाच हात असतो. म्हणजे द्यायची प्रत्येक विरकऱ्याला
Loknayak news.